नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती कोल्हापूर येथे चार हजार आठशे पंधरा क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त भाव मिळाला पंचवीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला पंधराशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. यापुढील बाजार समिती राहुरी येथे चार हजार दोनशे एक क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला शंभर, जास्तीत जास्त भाव मिळाला एकोणावीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला एक हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. यापुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे दहा हजार पाचशे चार क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला चौदाशे, जास्तीत जास्त भाव मिळाला बावीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला अठराशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती सोलापूर येथे लाल कांद्याच्या आवकाली सत्त्याण्णव हजार एकशे त्रेचाळीस क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला शंभर, जास्तीत जास्त भाव मिळाला बत्तीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे रुपये. पुढील बाजार समिती येवला येथे लाल कांद्याच्या आवकाली पंधरा हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला चारशे, जास्तीत जास्त भाव मिळाला एक हजार आठशे पन्नास, सर्वसाधारण भाव मिळाला सोळाशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती येवला अंदरसूल येथे लाल कांद्याच्या आवकाली तेरा हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला तीनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला एक हजार आठशे बासष्ट, सर्वसाधारण भाव मिळाला एक हजार सातशे पन्नास. पुढील बाजार समिती लासलगाव येथे लाल कांद्याच्या आवकाली दहा हजार दोनशे क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला नऊशे, जास्तीत जास्त भाव मिळाला दोन हजार, सर्वसाधारण भाव मिळाला सतराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे लाल कांद्याच्या आवकाली पंधरा हजार पाचशे क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला आठशे, जास्तीत जास्त भाव मिळाला एकोणावीसशे बावन्न, सर्वसाधारण भाव मिळाला सतराशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती मालेगाव मुंगसे येथे लाल कांद्याच्या आवकाली वीस हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त भाव मिळाला एकोणावीसशे पंधरा, सर्वसाधारण भाव मिळाला सतराशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती कळवण येथे लाल कांद्याच्या आवकाली पाच हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला आठशे, जास्तीत जास्त भाव मिळाला तेवीसशे पासष्ट, सर्वसाधारण भाव मिळाला पंधराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती चांदवड येथे लाल कांद्याच्या आवकाली अकरा हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला एक हजार, जास्तीत जास्त भाव मिळाला एकोणावीसशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण भाव मिळाला सतराशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे लाल कांद्याच्या आवकाली चार हजार पाचशे वीस क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त भाव मिळाला अठराशे पन्नास, सर्वसाधारण भाव मिळाला सोळाशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याच्या आवकाली अकरा हजार सातशे क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला चारशे, जास्तीत जास्त भाव मिळाला एकवीसशे बावीस, सर्वसाधारण भाव मिळाला सतराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, धन्यवाद.